S M Star Marathi.
स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची धडक कारवाई. बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या दोन आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांची कारवाई. एक गावठी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतूस व एक मोटरसायकल जप्त. अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम हिंगोली यांच्या आदेशाने हिंगोली जिल्ह्यात अवैध बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई राबविण्यात येत असून अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक, येथील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून हिंगोली जिल्हा हद्दीत गोपनीय माहिती काढून कारवाईचे आदेश दिल्याने पोलीस उपनिरीक्षक विक्रम विटुबोने यांचे पथकाने दिनांक बावीस चार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस स्टेशन बासंबा हद्दीत इसमनामे गणेश माधव निरगुडे, माधव आबाना निरगुडे, दोन्ही राहणार लिंबाळा, तालुका जिल्हा हिंगोली यांना बेकायदेशीररित्या एका लोखंडी गावठी पिस्तल, अग्निशस्त्र, दोन जिवंत काडतूस व एक मोटरसायकलसह असा एकूण एक लाख चौदा हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस स्टेशन बासंबा येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री विक्रम युटुबोने, पोलीस अंमलदार लिंबाजी वावळे, राजू सिंग ठाकूर, किशोर सावंत, विशाल खंडागळे, प्रवीण क्षीरसागर यांनी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.